राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष मुकेश कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पिंटू चौंदते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे झेंडा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी केला. काँग्रेस पार्टी कार्यालयात चौदा रोजी रविवारी पक्ष प्रवेश सोहळ्याचं तसेच मेळावा पूर्व तयारीसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर अध्यक्षस्थानी होते. काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, माजी उपाध्यक्ष करीम खासाब यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
मुखेड शहर काँग्रेस कमिटी कार्यालयात आमचे मित्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुकेश कांबळे यांनी आज सर्व मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तसेच आमचे दुसरे मित्र चौदंते यांनी सुद्धा काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मी शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष या नात्याने त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. खरंच मुकेश भाऊ, सर्वांनी जसं सांगितलं की सत्तेच्या विरोधात जाऊन आपण काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि जे युवक आहे शहरामध्ये बी त्याला ताकद भेटणार आहे, कारण युवकामध्ये एक ताकद असते. जो हवा के साथ चले वो युवा नहीं है, जो हवा के साथ चले वो युवा नहीं है, अरे वो हवा का रुख बदले वो युवा है. हे मला विशेष सांगायचंय. आणि उद्या आपल्या नांदेडला जायचंय. येणाऱ्या स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काँग्रेसचे प्रदेशवरचे नेते येणार आहेत आणि विशेष म्हणजे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेशजी पावडे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांनाही तिथे जायचंय आपल्याला. तर उद्या आपण अकरा वाजता आपल्या काँग्रेस पक्ष कार्यालय सगळ्यांनी जमावे. आपण सगळे मिळून आदरणीय प्रतापराव देशमुख, तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे, आमचे मार्गदर्शक देवदे काका, करीम खासाब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला उद्या जायचंय. सर्वांनी उद्या सामील व्हायचंय आणि आमच्या एका विनंतीला मान देऊन आपण तालुक्यातून आणि शहरातून आपण आलात त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या आयोजित बैठकीस उपस्थित तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर, शहर कमिटी कमिटीच्या आमचे अध्यक्ष माझे मोठे बंधू कैलासदादा गोडसे, आमचे मार्गदर्शक या शहराचे माजी उपाध्यक्ष लक्ष्मण काका देवदे, दुसरे या ठिकाणी उपस्थित असलेले माजी उपाध्यक्ष करीम खासाब, ग्रामीण भागातून आलेले ज्येष्ठ असे ज्यांचा असा पहाडी आवाज आहे ते आपण प्रत्येकाने या शहरामध्ये पाहिलेले, ते तेजा पाटील व उपस्थित सर्व माझे तरुण बांधव आणि आज मुकेश कांबळे यांनी जे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्याचा प्रथम अभिनंदन करतो मुकेशचं. त्यांना सत्ता असून सुद्धा आज आपली काँग्रेस पक्षाची या देशात महाराष्ट्रात सत्ता नसताना सुद्धा त्याने काँग्रेस पक्षात प्रवेश केला. ते त्याला सर्व माहिती आहे की काँग्रेस पक्ष हा तळागाळातील सर्व तरुण गोरगरीब जनतेला घेऊन चालणारा पक्ष आहे. म्हणून मुकेश कांबळे यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. मी त्याचं जिल्हा सचिव या नात्याने मी त्याचं प्रथम अभिनंदन करतो आणि उद्या होणाऱ्या आपल्या तालुका व जिल्ह्यातील काँग्रेस कमिटीच्या बैठकीला आपले जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे यांचा वाढदिवस आहे आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य व महानगरपालिका जिल्हा परिषदच्या अनुषंगाने त्या बैठकीचं आयोजन केले. या ठिकाणी आपण सर्व तरुण बांधव, ज्येष्ठ मंडळी यांना सगळ्या जास्तीत जास्त संख्येने आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ, एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि मुकेशचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख साहेब, शहराध्यक्ष कैलासराव गोडसे, माफ करा सर्वांचे नाव घेतलं तर वेळ याच्यातच जाईल. आमचे खानसाहेब तेजा पाटील व सर्व उपस्थित काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ता जे कोणत्याही आमिषाला बळी न पडता कसल्याही उपदेशाचं मनावर न घेता स्वखुशीने आणि कसल्याही संकटाला तोंड देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, खरं तर आजचा कार्यक्रम हा उद्याच्या नांदेडच्या मेळाव्याच्या विषयी होता. या निमित्तानंच आमचे कांबळे भाऊ व चौदंते भाऊ यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मी त्यांचं सर्व मुदखेड शहर व तालुक्याच्या वतीने स्वागत करतो. काँग्रेस पक्ष हा कोणाच्या एकाच्या विचारधारेवर किंवा कोणा एकाची मक्तेदारी नसून हा देशातील सर्वात जुना पक्ष आहे. त्यामुळं कोणीही घाबरून जाण्याचं कारण नाही किंवा कोणालाही उपदेश देत बसायचं तेही कारण नाही. सर्व आपण एक आहोत, एक विचारानं एका मनानं कार्य करा आणि नक्कीच येणाऱ्या दिवसात काँग्रेस पक्षाला चांगले दिवस येतील आणि सर्वांनी आपण सर्व मिळून काँग्रेस पक्ष कसा मजबूत करता येईल या बाबतीत विचार करूया. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आता पर्टिक्युलर कुणाचे नाव घेत घेत नाही का तर खूप वेळ लागणार आणि कार्यक्रमाला वेळ झाला आहे. आदरणीय व्यासपीठ व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आज आपल्या कार्यालयामध्ये उद्याच्या नांदेडच्या मेळाव्याची तयारी निमित्त बैठक लावलेली होती आणि त्यामध्येच आज आपला एक पक्षप्रवेश मुकेश कांबळे व पिंटू चौदंते. मुकेश कांबळे मुकेश कांबळे राष्ट्रवादीचे शहर युवकचे शहर अध्यक्ष होते. त्यांनी राष्ट्रवादी सोडून काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी शहर उपाध्यक्ष या नात्यानं मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. तसेच पिंटू चौदंते यांचा काल परवाच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाला होता. त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याबद्दल पिंटू चौदंते यांचं सुद्धा मी पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. मित्र हो, आपण गेल्या लोकसभेला आणि कालच्या विधानसभेला आणि लोकसभेला एकदम कुणाला न डगमगता, कुणाच्या प्रेशर खाली न येता सर्वांनी ज्या ज्या परीनं जेवढे काही आपल्या मताची मदत होईल वार्डामध्ये जाऊन सर्वांनी काम केलं आहे, त्याच्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. मित्र हो, कालचा जे पक्ष प्रवेश झालेला आहे ते त्यालाच माहीत कशासाठी झालाय काय नाही, आपल्यापासून काय त्यानं खुलासा केलेला नाही. पण कालच्या फोटोमध्ये एक बघलं का तुम्ही, एक खाली ग्रुपवर फोटो आल्यानंतर खाली एक ओळ लिहिली होती की ह्या फोटोमध्ये भाजपचा एकही व्यक्ती नाही. अशोकराव चव्हाण साहेबांच्या घरी पक्ष प्रवेश झाला, जुना भाजपचा नांदेडचा कार्यकर्ता नाही की मुदखेडचा नाही, फक्त काँग्रेस पक्षामधून जाऊन भाजपमध्ये जेवढे लोक गेले तेवढेच पक्ष प्रवेशाला उपस्थित आहे, एक सुद्धा कार्यकर्ता नाही. आमचे तेजा पाटील गेले, तेजा पाटलाला पटवायला दोन घंटे लागले की दस्ती तरी राहू दे आजचा दिवस. तेजा पाटील म्हणले, मी मला गावच्या लोकांनी फक्त साहेब तुम्हाला बोलायसाठी आणले, मग तुम्ही आल्याच ना, फक्त आज दस्ती घाला आणि उद्या कसंही करा तुम्ही. जबरदस्ती प्रवेश चालू आहे. आमचे अं, याचे आमदूरचे सरपंच काय नाव, गोरखवाड यांना साहेबाची भेट घ्या म्हणून घेऊन गेले. दोन तास लागले त्याला बी. मग अशोक अशोकराव चव्हाण साहेबांना प्रत्यक्ष म्हणले, या माणसाला प्रवेश करायचा नाही, याला कशाला आणलं इथं? साहेब म्हणले मी बोलाय आलो पक्ष प्रवेश, बरं काय करा म्हणले, आत्ता एवढी दस्ती घाला नंतर काही करा. ते त्या दस्ती घातली आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इथे येऊन आपल्या काँग्रेस पक्ष काही प्रवेश जबरदस्ती आहेत, काही प्रवेश कसं आहे का कुणाला कचाट्यात आणून, आणि कचाट्यात आणण्याची पद्धत काय आपण पाठीमागे काय बघलो, आपल्या इथं काही अट्रॉसिट्या कशा झाल्या, कोण करायला होते काय नाही, हे सर्वांना माहित. प्रेशर आणण्याचं काम चालू आहे. आमचे ज्येष्ठ करीम खासाहेब काय म्हणले आता की माणसं कमी करून बूथवर आपले माणसं त्याला भेटू नये म्हणजे आपल्याला बोगस वोटिंग. कालच्या निवडणुकीला मुदखेडमध्ये सुद्धा एक दोन बूथवर बोगस वोटिंग करून घेण्यात आली. तिथले माणसं हे करून काही काही जणांना पन्नास पन्नास हजार रुपये पैसे दिले आणि तुम्ही बूथ सोडा. हे सगळं करण्यासाठी हे पक्षप्रवेश चालू आहे. उद्या चलून भविष्यामध्ये आपली सत्ता कशी आणायची. आणि मित्र हो, आज आपल्या काँग्रेसचे खूप चांगले दिवस आहेत आणि आपल्याला मनानं असे माणसं प्रवेश करायला तयार आहेत. आपल्याला जबरदस्ती कुणाचा प्रवेश करायची गरज नाही, ओढून आणायची गरज नाही. एवढं बोलतो आणि मी थांबतो. नवीन पक्ष प्रवेश केला त्यांचा अभिनंदन अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बैठकीचे प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे तालुकाध्यक्ष प्रतापरावजी देशमुख व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जोधे साहेब, उपाध्यक्ष नगरपालिका मुदखेड, आमचे दुसरे ज्येष्ठ मार्ग नगरपालिका उपाध्यक्ष करीम खानसाहेब साहेब, या तालुक्याची बुलंद तोफ ज्यांच्या आवाजाने शिवाजीनगर हादरून पुन्हा त्यांना नेण्याची पाळी आली तसे आमचे तेजा पाटील व माणिकरावजी, सूर्यकांत गुरुजी, आताच मुजीबभाई आमचे उपाध्यक्ष जिल्ह्याचे राजू चौधरी, युवक काँग्रेसचे मुजीब पठाण, तालुका युवक काँग्रेसचे प्रशांत पाटील, अल्पसंख्याक अध्यक्ष ऋषी चौधरी, या अनुसूचित जातीचे ऋषी ऋषी चौधरी अध्यक्ष व दुसरे आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस गिरीशजी कोत्तावार आणि सर्व युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते व आपल्या भागातील माधव चमकुरे, रमेशजी व आपल्या सर्व आत्ताच ज्यांनी आपल्यात प्रवेश केला आहे मुकुंद कांबळे आणि पिंटू मुकेश कांबळे आणि पिंटू चौंते पिंटू चौंते वंचितचे पिंटू चौंते आणि राष्ट्रवादी शहराध्यक्ष अजित पवार गट ज्यांनी सत्ता सोडून आपल्याकडे आले त्यांचं विशेष अभिनंदन करतो. कारण का ज्या व्यक्तीला सत्तेचा मोह नसतो ते लढवय असल्यामुळे आपल्या आपली पार्टी लढवायच्या भूमिकेत आहे आणि ते आपल्यासोबत लढायला आलेत, त्यामुळे त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि पिंटू तर आपला वंचितचा कार्यकर्ता आहे, ते आपल्या विचाराचे सहमत आहे, यांचे विचार आपल्या मुजदूज करून घ्यायचे. तर आपल्या शहरामध्ये काही घर छोट्या मोठ्या आपला उद्देश सांगतो. उद्या आपले काँग्रेसच्या पक्षाचा मेळावा आहे आणि आपले जिल्ह्यात नव्याने जिल्ह्यात झाले यांचा वाढदिवस सुद्धा आहे, त्या निमित्ताने मेळावा आहे. आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आलेत, वामीजी देशमुख आलेत, ह्या सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये मेळावा होणार आहे. त्याकरता आपल्याला जास्तीत जास्त संख्येने या तालुक्यातून आपल्या लोक न्यायचे त्यांचा असा संदेश आहे, त्यामुळे आपण या बैठकीचं नियोजन केलंय. तरी या उपस्थितांना विनंती करतो की आपल्याला सकाळी अकरा वाजता या इथूनच आपल्याला निघायचं आहे, त्या अनुषंगाने बैठक आहे. आणि बरेच दिवस झाले आपला मुकेश मुकेश कांबळेचा प्रवेश होता, त्यांना आपल्याला शहरात सोडून आले, त्यांना कुठेतरी आपल्याला जिल्ह्यावर का होईना युवक काँग्रेसच्या पदाधिकारी नेमायचे अशी त्यांना गवाही देऊन ठेवलंय. आणि त्यांच्याकडून आपण अशी गवाही दिली की बाबा लढाईसाठी आलेत ते, काही मागायसाठी आले नाहीत. त्यांचं म्हणणं आहे, आपणही समजून चांगलं आहे, आपल्याकडे काही सध्या द्यायला नाही. आणि एक काँग्रेसचे अशी एक ख्याती झाली मुदखेडला की जे महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे, जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहे, त्यांना इथून लोक नेऊन फोटो काढून फेसबुकवर टाकण्याची एक शोक लागलाय. आणि मला म्हणायचं की बाबा तुम्हाला एवढीच जर भीती असेल, एवढं जर तुम्हाला कॉन्फिडन्स भीती असेल तर आमचे लोक नेऊन तुम्ही पक्ष बळकट करता, तुमच्या पक्षात असले त्यांना बळकट करा ना. आमचेच नेऊन आमचेच लोक फोडून आमच्या लोकांना चांगलं चालत असताना करण्यापेक्षा मग आता कधी कधी क्यू आली, ओ बाय काय आमच्या त्याचा पटलाला असंच केलं, जबरदस्ती नेले, घरी पाठवलं, दस्ती टाकली, पुन्हा आणलं, पुन्हा नेलं. म्हणजे एवढी केळीवाना आतापर्यंत पाहिलं, एवढ्या मोठ्या नेत्याला अशोभनीय आहे. आता आमचे काही बांधव गेलेत मुदखेडचे, त्यांना कुठल्या तरी धाडी टाकणे, त्यांना कुठलं तरी परेशान करणे, त्यांच्या घरी जाणे, पोलीस पाठवणे, बाबा एवढा प्रशासनाचा किंवा तुमच्या सत्तेचा उन्माद कशासाठी? बा अखेर लोक आहेत, लोकांच्या तुम्हाला जनतेच्या दरबारात यावंच लागणार आहे. तुम्ही पाहिले लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, त्यामध्ये तुमच्या स्वतःच्या मुलीला सुद्धा सहा हजार मतदान विरोधात आहे, हे तुमच्या लक्षात काय चाललंय? मग असं तुम्ही करून काय साध्य करणार आहे? म्हणजे काँग्रेसचे टीम आहे त्या टीमला फोडून जर तुम्ही आमचे पक्ष आमच्या पक्षाच्या तिकडे नेऊन जर सत्ता कबीज करणार आहात, मग तिथे भाजपमध्ये गेलेच कशाला? आम्हालाही म्हणायचं ना सगळे आपण तिकडेच जाऊ, <laughs> दुसरी काँग्रेस करून आपण सत्ता निर्माण करू. हे न करता आता जर त्यांचा प्रश्न आहे, मोठा माणूस आहे, मोठ्या माणसाला जे जे करता येईल ते ते करायला आहे, पण आपण आपल्या कार्यकर्त्यांनी कुठे हिंमत हरायची नाही.
आपले काय दोन टाइमची रोटी घेऊन जाणार नाही कोणी. आपण सगळे लढवय्ये राहिलो. आपल्यासारखे देवीसाहेब माणूस आहेत, राजा राजबहादूरजी कोत्ताव आहेत, खानसाहेब आहेत, प्रतापराव देसाई आहेत, हे सगळ्या ज्येष्ठ मंडळीच्या सहकार्यानं आपण मुदखेड शहरात बिलकुल सत्ता आणू म्हणजे आणू. आपण मी खासदार साहेबांना तेव्हाही म्हणलो आपण फार सत्तेच्या जवळ आहोत आणि तेच धास्ती घेतली त्यांनी. आपले लोक नेऊन लोक कार्यकर्ते नेल्यावर जनता जात नाही हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या लोकांच्या तर सगळ्याच्या लक्षात आहेच. तर आपले आपण सत्तेपासून फार दूर नाही. आपण जर एकोप्याने राहिलो, आपला हेवा देवा जर आपण बाजूला ठेवलो तर आपली आपल्या सत्तेपासून आपण कोणी आपल्याला रोखू शकत नाही. आपले एवढेच बस झाले आपल्याला आपल्याला तिकडून काही जास्त आणायचे नाही. चौकशी येत असतील, आपले विचार पडत असतील, जसं मुकेशला आपले विचार पटले, तिथं मन लागणार गेलं, आपण सगळेजण मुकेश आणि पिंटू आपण सगळे मिळून आपण एक चांगला म्हणजे शहराचा सर्वांगीण विकास आणि सामाजिक उपक्रम या माध्यमातून आपण सत्य करत आहोत. आता विकास विकास म्हणता विकास पत्रकारांना तर माहिती आहे, पत्रकार बांधव बसलेत, व्हिडिओ काढून काढून परेशान झाले. कोणाच काही उपयोग होण्यात चाललाय ना जिल्हाधिकाऱ्याला होण्यात चाललाय ना मंत्र्याला होण्यात चाललाय ना आमदारांना ना खासदारांना. आता ते कंट तेही कंटाळून गेले, तर आम्ही पत्र देऊन देऊन कंटाळून गेले. आता त्यांना निवडणुकीमध्येच सत्ता आपली आल्यावरच आपल्याला चांगली कामं करता येईल हे म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आता कामं चांगली करू शकणार, गावचा विकास ते आलं की सगळं हे सगळंच आलं की त्यात एवढं तुम्ही व्हिडिओ टाकल्या बोगस कामाच्या, हे प्रशासनावर इफेक्ट ठेवण्यात चाललाय. मला तर म्हणायचं का रस्ते काय चालायसाठी बांधायले की शेततळे करायले, त्यात मदत एक उपक्रम होता की बाबा काही लोकांना विचारलं की माझ्या तळ्यात मग पाणी एवढं साचले, खड्डे झालेत, त्यात मासोळी आणून सोडून काय म्हणलं म्हणजे नगरपालिका उत्पन्न होईल असा विचार. काही ज्येष्ठ लोकांनी म्हणलं जाऊ द्या, ते करायचे ते करू द्या, खायत खाऊ द्या, आपण सत्ताना आपण चांगलं काम करू, यामुळे आपण थांबलो. आणि या सगळ्या सगळ्या गोष्टी सारांश समजला आणि आपल्याला सर्वात जास्तीत जास्त संख्येने आपल्याला नांदेडला उपस्थित राहायचं आहे. या सर्वजण तुम्ही शॉर्ट नोटीस आलात आणि बैठकीला उपस्थित राहिला त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा मुकुंद कांबळे आणि पिंटू चौंतेचं पक्षामध्ये स्वागत करून आपल्यासोबत काम करण्याचं संधी मिळावी, आपण जर खांद्याला खांद्या काम करू अशी गवाही देऊ.
एकंदरीत आपण काँग्रेसचे शहराध्यक्ष आहोत, तर आज काल जे आपले काही काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते जे काल खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश केलेला आहे, तर आपल्याला काय वाटते, एका दबावाखाली केले का ते सहकुशीने केले आहे?
मी बिलकुल हे तर तुम्हाला सर्वस्रोत आहे ना, तुम्ही पाहिलं आहे किती केस करलेल्या, कोणा कोणा घरी गेले, काय काय झाले, कोणाचे व्हिडिओ काय झाले, हे सर्व त्यांनी ते सांगू शकतील. आमच्यापेक्षा जे उर्वरित समाज राहिला, जे जे सात आठ लोक गेले त्यांच्या व्यतिरिक्त कोणाला विचारून पाहिले तुम्हाला ते सविस्तर उत्तर देऊ शकतील. आता त्यांना काय त्रास झाला ते आम्हाला तोंडी सांगितलं, आम्ही सांगू सांगण्यापेक्षा ते सांगितले बरं.
मी सर्वांचे आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.